शेतकरी बंधूंनो, नमस्कार. भारताच्या अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थसंकल्प 2025-26 सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये विविध क्षेत्रासाठी विविध अशा वेगवेगळ्या योजना आणण्यात आलेल्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कृषी क्षेत्रासाठी या अर्थसंकल्पात काय देण्यात आलेले आहे या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या अर्थसंकल्पामध्ये विकासाचे 4 इंजिन सांगण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये पहिलं इंजिन कृषी क्षेत्र, दुसरं MSME, तिसरं गुंतवणूक आणि चौथं निर्यात. या 4 इंजिनवर, विकासाच्या 4 इंजिनवर हा अर्थसंकल्प आधारित आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे विकासाचे पहिले इंजिन आहे ते म्हणजे कृषी क्षेत्र या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. जसं की मी आत्ताच आपल्याला सांगितलं की विविध क्षेत्रासाठी खर्च केला जाणार आहे. तर आपण जर या पिक्चरमध्ये पाहिलं तर विविध क्षेत्र आहेत आणि 2025-26मध्ये त्या क्षेत्रामध्ये किती खर्च केला जाणार आहे याची माहिती यामध्ये दिलेली आहे. ज्यामध्ये कृषी आणि संलग्न उपक्रम यासाठी 1,71,437 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत आणि या अंतर्गत कृषी क्षेत्रामध्ये विविध योजना, विविध मंडळ आणि विविध कामांसाठी हा निधी उपयोगात आणण्यात येणार आहे. तर हे विविध काम, विविध योजना कोणकोणत्या आहेत त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. त्यातली पहिली योजना आहे पंतप्रधान धनधान्य कृषी योजना, कृषी जिल्ह्यांचा विकास कार्यक्रम. तर यामध्ये राज्यांबरोबर भागीदारीत हा कार्यक्रम सुरू करण्यात येणार आहे. तसेच कमी उत्पादकता, मध्यम पीक क्षमता आणि सरासरीपेक्षा कमी कर्ज मापदंड असलेले एकूण 100 जिल्हे यात समाविष्ट करण्यात येणार आहेत आणि याचा लाभ हा 1.7 कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे. दुसरे आहे ग्रामीण समृद्धी आणि लवचिकता निर्माण करणे. यामध्ये कौशल्य विकास, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कृषी क्षेत्रातील अल्परोजगाराची समस्या दूर करण्यासाठी राज्यांबरोबर भागीदारीत एक व्यापक बहुउद्देशीय प्रकल्प आणि बहुक्षेत्रीय प्रकल्प कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात 100 विकसनशील कृषी जिल्ह्यांना सामावून घेतले जाणार आहे आणि यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण युवा, ग्रामीण महिला, सीमांत व छोटे शेतकरी तसेच भूमिहीन कुटुंब यांच्यावर फोकस देण्यात येणार आहे.
यानंतर डाळींच्या बाबतीत आत्मनिर्भरता मिशन सरकारमार्फत राबवण्यात येणार आहे. यामध्ये सरकार तूर, उडीद आणि मसूरवर लक्ष केंद्रित करून 6 वर्षाचे डाळींच्या बाबतीत आत्मनिर्भरता मिशन सुरू करणार आहे. यामध्ये नाफेड आणि NCCF आगामी 4 वर्षात शेतकऱ्यांकडून या डाळींची खरेदी करतील आणि या मिशनमध्ये तूर, उडीद आणि मसूर या 3 पिकांवर विशेष लक्ष दिले जाणार आहे. यासोबतच भाजीपाला आणि फळपीक उत्पादकांना देखील एक सर्वसमावेशक कार्यक्रम सुरू करण्यात येणार आहे. भाजीपाला आणि फळांसाठी सर्वसमावेशक कार्यक्रम, यामध्ये उत्पादन, कार्यक्षम पुरवठा, प्रक्रिया आणि शेतकऱ्यांसाठी रास्त किमतींना प्रोत्साहन देण्यासाठी राज्यांबरोबर भागीदारीत हा एक व्यापक कार्यक्रम सुरू केला जाणार आहे, ज्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सहकारी संस्थांच्या अंमलबजावणी आणि सहभागासाठी योग्य त्या संस्थात्मक यंत्रणा देखील स्थापन केल्या जाणार आहेत. सर्व शेतकरी बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा जर कोणता घटक असेल तर तो म्हणजे उच्च बियाणे आणि यासाठी केंद्र सरकारमार्फत उच्च उत्पन्न देणाऱ्या बियाणांसाठी राष्ट्रीय अभियान देखील राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये उच्च उत्पन्न देणाऱ्या बियाणांसाठी राष्ट्रीय अभियान सुरू करून यामध्ये संशोधन परिसंस्था बळकट करणे, उच्च उत्पादन, कीटक प्रतिरोधक आणि हवामान लवचिकता असलेल्या बियाणांचा लक्षित विकास आणि प्रसार करणे हा या अभियानाचा प्रमुख उद्देश आहे. तसेच 100हून अधिक प्रकारच्या बियाणांची व्यावसायिक उपलब्धता देखील या अभियानांतर्गत करण्यात येणार आहे. यानंतर जे जे प्रमुख अभियान आहे ते आहे कापूस. कापूस हा आपल्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेतला जातो. तर या कापसासाठी कापूस उत्पादकतेसाठी एक विशेष अभियान राबवले जाणार आहे, ज्यामध्ये कापूस लागवडीची उत्पादकता आणि शाश्वतता यामध्ये लक्षणीय सुधारणा करण्यासाठी आणि अधिक लांब धाग्याच्या कापूस वाणांना प्रोत्साहन देण्यासाठी 5 वर्षाच्या अभियानाची घोषणा केली जाणार आहे. म्हणजे 5 वर्ष हे अभियान राबवलं जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विज्ञान आणि तंत्रज्ञानाची सर्वोत्तम मदत केली जाणार असून त्यामुळे या अभियानाचा लाभ हा कापूस उत्पादकांना होणार आहे. यानंतर हा देखील फार महत्त्वपूर्ण असा निर्णय केंद्र सरकारमार्फत घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये जर्मप्लाझ्म लाईनसह जीन बँकेची स्थापना करण्यात येणार आहे. यामध्ये जनुकीय संसाधनांसाठी सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रांना संसाधन पुरवण्यासाठी, संरक्षण पुरवण्यासाठी तसेच भविष्यातील अन्न आणि पोषण सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी 10 लाख जर्मप्लाझ्म लाईनसह जीन बँक स्थापन केली जाणार आहे. तसेच मत्स्य व्यावसायिकांना देखील विशेष आराखडा तयार करण्यात येणार आहे, ज्यामध्ये सरकार अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप बेटांवर विशेष लक्ष केंद्रित करून भारतीय विशेष आर्थिक क्षेत्र आणि खोल समुद्रांमध्ये मत्स्यपालनाच्या शाश्वत वापरासाठी एक आराखडा सादर करणार आहे. यानंतर हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय सरकारमार्फत घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून वर्धित पतपुरवठा करण्यात येणार आहे आणि किसान क्रेडिट कार्डमार्फत घेतलेल्या कर्जासाठी सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत कर्ज मर्यादा ही 3 लाख रुपयेवरून 5 लाख रुपयेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच बिहारमध्ये मखाना मंडळ स्थापन करण्याचा निर्णय देखील करण्यात आलेला आहे. यामध्ये मखानाचे उत्पादन, प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि विपणन सुधारण्यासाठी मखाना मंडळ स्थापन केले जाणार. तसेच दुसरा एक प्रकल्प आसाममध्ये सुरू करण्यात येणार आहे, ज्यामध्ये युरिया प्रकल्प हा आसाममधील नामरूप येथे वार्षिक 12.7 लाख मेट्रिक टन क्षमतेचा हा युरिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. यामुळे युरियाचा पुरवठा वाढेल आणि पूर्वेकडील प्रदेशात अलीकडेच 3 निष्क्रिय युरिया प्रकल्प सुरू करण्यात आल्यामुळे युरिया उत्पादनात आत्मनिर्भरता साध्य करण्यास आपल्याला मदत होणार आहे. तर अशा प्रकारे विविध क्षेत्रातील योजना आणि विविध प्रकल्प युनिट सुरू करण्यासाठी केंद्र सरकारमार्फत 2025-26मध्ये अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आलेली आहे. तर याचा फायदा नक्कीच आपल्या भारतातील सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होईल असं आपल्याला अपेक्षा करण्यास हरकत नाही. धन्यवाद.